महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले 10 आमदार. मित्रांनो, आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की आपल्या Maharashtra राज्यामध्ये आमदारकीची निवडणूक लढविण्याकरिता किमान शैक्षणिक पात्रतेची कोणतीही अट नाही. मात्र असे असले तरी Maharashtra त असे अनेक आमदार आहेत ज्यांच्याकडे किमान बॅचलर डिग्री तरी आहे, तर दुसरीकडे काही असे देखील आमदार आहेत ज्यांचे शिक्षण फार कमी झालेले आहे. यांचे शिक्षण जाणून तुम्ही देखील अगदी थक्क होऊन जाल. अशातच आज आपण महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले 10 आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर 10, विद्या ठाकूर. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये विद्या ठाकूर यांचा 10वा क्रमांक लागतो, ज्या मुंबई उपनगरमधील गोरेगाव विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 8वी पास इतके आहे. नंबर 9, रत्नाकर गुट्टे. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये रत्नाकर गुट्टे यांचा 9वा क्रमांक लागतो, जे परभणीतील गंगाखेड विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रीय समाजवादी पक्षाचे आमदार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात श्रीमंत आमदारांच्या यादीमध्ये रत्नाकर गुट्टे यांचा 10वा क्रमांक लागतो. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 8वी पास इतके आहे. नंबर 8, साजिद खान पठाण. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये साजिद खान पठाण यांचा 8वा क्रमांक लागतो, जे अकोला जिल्ह्याच्या अकोला पश्चिम विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे आमदार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदार म्हणून साजिद खान पठाण यांच्याकडे पाहिले जाते. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 8वी पास इतके आहे. नंबर 7, महेंद्र दळवी. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये महेंद्र दळवी यांचा 7वा क्रमांक लागतो, जे रायगड जिल्ह्यातील अलिबाग विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 8वी पास इतके आहे. नंबर 6, प्रकाश गुणवंतराव भारसाकळे. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये प्रकाश गुणवंतराव भारसाकळे यांचा 6वा क्रमांक लागतो, जे अकोला जिल्ह्याच्या अकोट विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात वयस्कर आमदारांपैकी एक म्हणून यांच्याकडे पाहिले जाते, ज्यांचे वय 72 वर्षे इतके आहे. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 8वी पास इतके आहे. नंबर 5, मंदा म्हात्रे. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये मंदा म्हात्रे यांचा 5वा क्रमांक लागतो, ज्या ठाणे जिल्ह्याच्या बेलापूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाच्या आमदार आहेत. यावेळेस त्या त्यांच्या प्रतिस्पर्धीशी फक्त 377 मतांनी विजयी झाले आहेत.
निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 5वी पास इतके आहे. नंबर 4, विलास तारे. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये विलास तारे यांचा चौथा क्रमांक लागतो, जे पालघर जिल्ह्यातील बोईसर विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात गरीब आमदारांपैकी एक म्हणून विलास तारे यांच्याकडे पाहिले जाते. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 5वी पास इतके आहे. नंबर 3, बबनराव लोणीकर. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये बबनराव लोणीकर यांचा तिसरा क्रमांक लागतो, जे जालना जिल्ह्यातील परतूर विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 5वी पास इतके आहे. नंबर 2, संतोष बांगर. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये संतोष बांगर यांचा दुसरा क्रमांक लागतो, जे हिंगोली जिल्ह्याच्या कळमनुरी विधानसभा मतदारसंघातील शिंदेगट शिवसेना पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 5वी पास इतके आहे. नंबर 1, सुलभा गायकवाड. महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेल्या आमदारांच्या यादीमध्ये सुलभा गायकवाड यांचा पहिला क्रमांक लागतो, ज्या ठाणे जिल्ह्यातील कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघातील भारतीय जनता पक्षाचे आमदार आहेत. निवडणूक आयोगाकडे दाखल केलेल्या प्रतिज्ञापत्रकामध्ये त्यांचे शिक्षण फक्त 5वी पास इतके आहे. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात कमी शिकलेले 10 आमदार कोणते आहेत याबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. महाराष्ट्रातील सर्वात शिक्षित आमदार कोणता आहे ते तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.